शेखर गायकवाड, विजय कळम पाटील, शंकरराव भोसले, कलेक्टर उत्कृष्ट पारितोषिक देवानंद शिंदे, शिवाजी विद्यापीठ मानांकित, कुंडल ट्रेनिंग सेंटर लेक्चर म्हणून काम करतो मी. दोन हजार माझी व्याख्यानं झालेत. गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र तिन्ही राज्यातल्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आठ वेळा कलारत्न पुरस्कार विजेता दोन हजार तेवीस कराड येथे वेणुताई चव्हाण इथून मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर अखिल भारतीय साहित्य संमेलन, अखिल भारतीय नाट्य संमेलन, अखिल भारतीय कवी संमेलन, अखिल भारतीय पक्षी संमेलन, कराडच्या बत्तीसाव्या संमेलनातसुद्धा मी होतो. आणि त्या ठिकाणीसुद्धा आणि आजही मी एक मागणी करणार आहे आपल्याकडं की वन्य प्राण्यांना रेशनिंग कार्ड दारिद्र्यरेषेची यादी मिळावी, ही सगळ्यांनी आपण एकमतानं या ठिकाणी करणार आहात. पण ती म्हणजे काय, तर पहिल्यांदा रेशनिंग कार्ड म्हणजे काय, दारिद्र्यरेषेची यादी सगळ्यांना मिळतात कार्ड, पण पक्षी आणि प्राण्यांना कधी मिळत नाहीत, तर ते त्यांना मिळावं ही माझी पहिल्यांदा अपेक्षा आहे. त्यासाठी काय करा, बोर मारा, सोलर बसवा, पाणी सोडून द्या. त्यानंतर फळझाडं लावा, आंबा, फणस, काजू, चिक्कू, चेरी मेरी कोणतीही फळझाडं लावा, ती इंडियन झाडं लावा, आपली भारतीय असावेत ती झाडं, आणि ती पशुपक्ष्यांना आवडतील. आणि आजची झाडं उद्या मोठी होती, मोठी झाल्यानंतर मोठी झाली की मग माकडं वगैरे वर जाते, वर जाऊन खायला लागले की सांबरं डुकरं खाली येतील, दादा तू काय खातोस, आम्हाला चार टाक, त्यांनी चार टाकले की ते खात बसतील, खात बसले की वाघ, बिबट्या, तरस, लांडगे, कोल्हे सगळे प्राणी तिथे येतील. मग पर्यटन वाढेल, महसूल मिळेल, लोकांना रोजगार मिळेल आणि मानवी वस्तीमध्ये हे प्राणी जाणार नाहीत, जाऊ नाहीत. म्हणून ही पहिल्यांदा आपल्याला ही काळजी घ्यायला. याच्यापेक्षा दुसरं रेशनिंग कार्ड मला नको आहे. हे दोनच फक्त दोन गोष्टी मिळाल्या की याला रेशनिंग कार्ड, ह्यालाच दारिद्र्यरेषा यादी म्हणायची. आणि हे जर तुम्ही तुमच्या छोट्या मोठ्या जंगलामध्ये सुद्धा ही संकल्पना राबवू शकता. आणि आवाजाचा बादशाह म्हणून सोमनाथ पाटील माझी छोटीशी ओळख आहे आणि त्याचबरोबर पावणे दोनशे आवाज काढायचा रेकॉर्ड केलेला आहे. तर पहिल्यांदा मी फक्त पक्ष्यांच्यासाठी किंवा प्राण्यांच्यासाठी एक गोष्ट मी सांगेन सगळ्यांना की आपण झाडं वगैरे लावतो, शेती वगैरे करतो, शेतामध्ये फवारणी करतो, ती फवारणी कमीत कमी करा किंवा करूच नका असं माझं मत आहे. सेंद्रिय शेती कशाला म्हणायची हे मी पहिल्यांदा सांगेन. काय करा, जंगलामध्ये काय अशा अशा औषधिक वनस्पती आहेत की त्या म्हणजे विषारी असतात. उदाहरण रामाटा, गेळा, गायपात, कडुलिंब, तंबाखू, थोडासा चुना वगैरे टाका आणि हे सगळं द्रावण करा आणि तुमच्या शेतामध्ये फवारणी करा. शेतामध्ये फवारणी केल्यानंतर काय होईल की मग त्यावेळी सेंद्रिय शेती कशाला म्हणायची, याला दहावीस हजार रुपयाची औषधं आणतो आणि मग शेतामध्ये आपण म्हणजे त्यामध्ये नुकसानीत जातो आणि आपण कॅन्सरसारख्या रोगांना आमंत्रण करतो, पशुपक्ष्यांनासुद्धा आपण मारतो. साधी साधी गोष्ट, मधमाशी असेल, मधमाशी बघा किती महत्त्वाचे फायद्याचं काम करू शकते. एका म म्हणजे मधमाशीपासून ऐंशी टक्के शेतीचं हां हां घेतोय. तर ही संकल्पना आहे आणि ही सुद्धा तुम्ही राबवा, ही माझी संकल्पना पक्षी मित्र मंडळ पक्षी संमेलनाच्या निमित्तानं मला ही सांगूसं वाटतं. ठीक आहे, माझे काय लहान आवाज आहेत, ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पाणी आणि हवासुद्धा महत्त्वाची आहे. आणि आपण तेवीस हजार पाचशे वेळा श्वास घेतो, हवा किती महत्त्वाची आहे. ज्यावेळी ढग वगैरे आकाशात असतात आणि प्रचंड वारा असतो त्यावेळीचा वारा बघा आणि वाऱ्याच्या वेग आणि वाऱ्याचा वेग असतो त्यावेळी वरनं टबाक टबाक असा पाण्याचा आवाज येतो, तो कुंडीमध्ये वगैरे असतं आणि टबाक टबाक पाण्याचा आवाज. बघा पाणी किती महत्त्वाचं असतं. हा सगळ्यात लहान आवाज होता, तर याच्यापेक्षा सुद्धा लहान आवाज आहेत. तर पहिल्यांदा कोंबडीचा आवाज दाखवतो. कोंबडी जर गावातल्या असू द्या अगर जंगलातल्या असू द्या की आपल्याला सुद्धा ही एक भाषा असते. आणि पूर्वी आपल्याला अलाराम, घड्याळ, मोबाईल नव्हते, तर पहाटे उठवायचं कोण, चार वाजले पाच वाजले म्हणजे टायमिंग कोण सांगत होतं, पक्षीच सांगत होते. आणि आज आपण त्या पक्ष्यांना विसरतोय, त्यासाठी आपला पक्षी मित्र संमेलन भरवावं लागतं. आणि आज मी म्हणतो की आज आपण फक्त महाराष्ट्राचं संमेलन भरवतोय, देशाचं भरवतोय. आज आपल्या जिल्हा आणि तालुका पातळीवर, गाव पातळीसुद्धा भरवणं गरजेचं आहे, कारण त्यावेळी आपल्याला ही कुठंतरी साखळी मजबूत ठेवायची असेल, पक्षी प्राणी आणि जंगल जर टिकवायचं असेल तर हे संमेलन शाळे शाळेत भरवली पाहिजेत, हे याच्या पाठीमागं मला सांगायचं आहे. तर असू द्या, कोंबडी बघा ज्यावेळी आड अडचणीमध्ये जाते, साप किंवा मांजर दिसते आणि साप आणि मांजर दिसल्यानंतर ही कोंबडी ओरडते आणि मग त्यावेळी बघा तो किती धोकादायक प्रसंग असतो. तुम्ही सुद्धा ठरवलेलं या ठिकाणी जरा थोडा वेळ झोपायचा आहे, बसायचा आहे आणि काहीतरी करायचं आहे आणि जेवून खाऊन इथून जायचं. थो तिथं कुठंतरी साप बसलेला असतो, पण ती बिचारी कोंबडी सांगते आणि मग ती कॉ कॉल करते, पण ह्या अंड्याला आलेली कोंबडी असेल तर ते कशी. तर हीच कोंबडी पंधरा वीस दिवसांना खुडूक बसते त्यावेळी बघा. पहाटेचा कोंबडा किंवा दिवसाचा कोंबडा, एक दोन चार प्रकार आहेत त्याच्यामध्ये. तर कावळा वगैरे बघा, आपण दररोज दगड मारतो कावळ्याला, पण एक दिवस आपल्याला कावळ्याला बोलावं लागतं. हा वन खात्याचा जरी कावळा असला तरी सुद्धा आपल्या कार्यक्रमाला एक दिवस बोलवता. मग दररोज का दगड मारता, त्याला खाऊ वगैरे घाला किंवा घालू नका, पण निदान दगड तर मारू नका, यातून मला सांगायचं आहे. पण जंगलामध्ये असेल, ज्यावेळी मी चांदोलीमध्ये काम करताना बरेच वेळा साप वगैरे आडवे वगैरे येतात आणि आमचे आपटे सर वगैरे असतात, अजित पाटील वगैरे आहेत आमचे, मग ते बघा बरेच मग साप वगैरे आल्यानंतर माणूस माणसा माणसात भांडणं लावतो, पण मी पक्ष्यांच्यात प्राण्यांच्या सुद्धा भांडणं लावतो. ज्यावेळी साप वगैरे आला, बरेचदा मला प्रसंग आला, मग त्यावेळी काय केलं, एका कावळ्याला मी बोलवलं, मी स्वतः एक कावळा, त्याच्यानंतर एका कावळ्याला बोलवलं, झाले दोन कावळे, बघता बघता दोन चार कावळे झाले, पाच पंचवीस. मग त्या सापाला सुद्धा म्हणजे पाठीमागं लागले, मग सापाला पळून जावं, माझा रस्ता रिकामा करावा लागला. म्हणजे मदत करायला पक्षी असतात हे माहीत असू द्या. तर कावळ्याचे बघा हे बारा आवाज आहेत, त्यातले एक दोन तीन आवाज दाखवणार आहे. तर तर जगामध्ये खूप दंगा करणारा पक्षी म्हणतो आपण ते म्हणजे बॅबलर. काही कारण नसताना सुद्धा दंगा करतात. जसं शांत बसा म्हटलं तुम्ही बसत नाही तसं ते सुद्धा पक्षी आहेत. म्हणजे माणूस आणि पक्षी यांच्यात काही फरक नसतो. जर जंगलात आला तर माझ्यासोबत ज्यावेळी तुम्ही हे कराल तर तुम्हाला माणूस आणि प्राणी याच्यात सुद्धा काही फरक नाही. उद्या जर जंगलामध्ये आला तर झाडं आणि माणूस सुद्धा काही फरक नाही. इथं झाडांच्या सोबत मी तुम्हाला तिथं दाखवीन की खरंच झाडं आणि माणसात काही फरक नसतो. इथं तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये दाखवेन, कारण इथं झाडं नाहीत मग तिथं आहे तुम्हाला नक्की दाखव. तर ठीक आहे. तर जगातला खूप सुंदर गाणारा पक्षी म्हणून आपण बघतो तो म्हणजे कोकिळा. तर घुबड, जे शिंगारी घुबड आपण म्हणतो, आपला सह्याद्रीचा आहे. तर ज्या कराडच्या पक्षी संमेलनाचा मानकरी आणि सह्याद्रीचा होता तो म्हणजे हॉर्नबिल धनेश आपण म्हणतो. हा जाताना सुद्धा असा झप झप असा आवाज देतो, अगदी जवळजवळ शंभर दोनशे फुटावरून सुद्धा त्याचा आवाज येत असतो. आणि पण माणूस आणि प्राणी, पक्षी आणि माणूस याच्यामध्ये सुद्धा जर हॉर्नबिलची साधी गोष्ट ऐकली तर तुम्हाला बघा वर्षानुवर्ष तुम्ही एकाच घरात राहता, हा सुद्धा पक्षी एकाच झाडावर अनेक वर्ष राहतो. तो सुद्धा आतमध्ये ज्यावेळी डोले वगैरे असते आणि या डोलीमध्ये बसलेला असतो, पूर्णपणे डोलीचं तोंड बंद करून फिमेल बसते आणि बसल्यानंतर एक बारीक होल असतो त्याच्यामध्ये आणि त्यातून चोच वगैरे बाहेर मेल वगैरे असतं. एका घरामध्ये दोघं तिघं सदस्य असतात, यांच्यामध्ये सुद्धा तसंच असतं आणि मेल आणून खाद्य वगैरे भरवत असतो. मग अशा पद्धतीनं एक ज्यावेळी आत वगैरे बसतो त्यावेळी पंख म्हणजे आपण बाथरूममध्ये वगैरे असल्या कपडे काढून बसतो तसे त्या पद्धतीने हे सुद्धा हा सुद्धा पक्षी आतमध्ये ज्यावेळी पंख सगळे म्हणजे पिसे वगैरे काढलेले असतो का जशी कोंबडी सोललेली अशा पद्धतीनं हा, हा म्हणजे पक्षी वगैरे बसतो आणि अनेक वर्ष एका डोलीमध्ये राहतो. अगदी उंच झाडावरती सुद्धा हा राहतो, हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
तर माणूस आणि प्राणी याच्यामध्ये सुद्धा काही फरक नाही बघा. तर माणूस काय करतो, एक घर बांधतो, सात आठ खोल्या बनवतो आणि सात आठ खोल्या बनवून काय करतो, अनेक वर्ष किंवा नको नको तेवढ्या वस्तूसुद्धा घरामध्ये ठेवतो, दहा दहा वीस वीस वर्ष. अरे भंगारला घाल ना, नाही म्हणतो असू दे लागेल कधीतरी. उंदीर काय करतो, एक बीळ काढतो, सात आठ खोल्या बनवतो आणि सगळ्या चिंध्या चिंध्या बनवून ठेवतो. जगातला उपद्रव करणारा एक प्राणी. ह्या चिचुंद्र्याचा आवाज होता. चिचुंद्र लहान पिल्ले जन्माला येतात त्यावेळी बघा. ठीक आहे, तर धन्यवाद. या ठिकाणी समाप्त होतो, कारण टायमिंगचं थोडंसं बंधन दिलेलं आहे, त्यामुळे ठीक आहे. सगळे आवाज माझ्याकडे पावणे दोनशे आवाज आहेत. ज्यावेळी पुन्हा चांदोलीला याल किंवा पुढच्या एखाद्या कार्यक्रमाला भेटला तर नक्की तुम्हाला मी पावणे दोनशे आवाज अगदी मोजून घ्या, काय अडचण नाही. ठीक आहे, धन्यवाद.